वंशाचा दिवा. स्वप्न पाहिलं त्याने वर्चस्वाचं आणि गायलं त्यानं देशाचं गुणगान. स्वप्न पाहिलं त्याने वर्चस्वाचं आणि गायलं त्यानं देशाचं गुणगान. धाडसी होता बाबा त्याचा, शहीद झालेल्या पोराचं याद वाटे त्याला अभिमान. शहीद झालेल्या पोराचं याद वाटे त्याला अभिमान. निधड्या छातीवर त्यानं गोळीचा भार वाहिला. निधड्या छातीवर त्यानं गोळीचा भार वाहिला. एकुलता एक मुलगा त्याचा, तोही देशसेवेसाठी झिजला. देऊन सलामी त्या तिरंग्याला अखेरचा श्वास त्याने घेतला. देऊन सलामी त्या तिरंग्याला अखेरचा श्वास त्याने घेतला. शहीद जवान म्हणून आज त्याचा चौका चौकामध्ये बॅनर लागला. सारे करती प्रेम सखीवरती, पण त्यानं देशावरती प्रेम केलं. सारे करती प्रेम सखीवरती, पण त्यानं देशावरती प्रेम केलं. जगाला ओरडून सांगे त्याचा बाबा, त्यांनी स्वतःला देशासाठी वाहिलं. माय त्याच्या आठवणी दारामध्ये हंबरडा फोडत होती. माय त्याच्या आठवणी दारामध्ये हंबरडा फोडत होती. सजून आला होता लेक तिचा, मात्र ती त्याला शेवटचं पाहत होती. ठेवलं सरणावरती त्याला आणि तो वीर जवान अग्नीमध्ये भाजून गेला. सर ठेवलं सरणावरती त्याला आणि तो वीर जवान अग्नीमध्ये भाजून गेला. लावला नशिबी हात त्या बापानं, कारण एकच वंशाचा दिवा होता तोही आता विझून गेला. एकच वंशाचा दिवा होता तोही आता विझून गेला. धन्यवाद.